आयपीएल दोन हजार पंचवीसचं विजेतेपद पटकावलेल्या RCB संघासाठी आनंदाचा क्षण ठरला होता. मात्र त्या विजयानंतरच्या आनंद सोहळ्यात चक्क अकरा चाहत्यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. एम चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर मोठ्या प्रमाणात जमलेल्या चाहत्यांमध्ये चेंगराचेंगरी झाली आणि या दुर्घटनेने संपूर्ण देशात शोककळा पसरली. या दुर्घटनेनंतर RCB फ्रँचायसीने एक मोठा निर्णय घेतला आहे. त्यांनी मृत पावलेल्या चाहत्यांच्या कुटुंबियासाठी प्रत्येकी दहा लाखांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. यासोबतच RCB Cares नावाचा एक विशेष निधी तयार केला जाणार असून भविष्यातील अशा अडचणीत RCB चाहत्यांच्या मदतीसाठी हा निधी वापरण्यात येणार आहे. RCB ने सोशल मीडियावरून अधिकृत निवेदनाद्वारे याबद्दलची माहिती दिली आहे. त्यांच्या निवेदनात म्हटलं आहे की, आमच्या चाहत्यांच्या सुरक्षिततेपेक्षा महत्त्वाचं काही नाही. ही दुर्दैवी घटना अत्यंत वेदनादायक आहे. आम्ही मृतांच्या कुटुंबियांसोबत आहोत आणि त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. शिवाय मुख्यमंत्री सिद्धारमैया यांनी चौकशीचे आदेश देखील दिले आहेत. चेंगराचेंगरी कशी झाली, काय कारण ठरलं आणि त्याचा तपास केला जाईल. तसंच पंधरा दिवसात रिपोर्ट येण्याची शक्यता असल्याचं सिद्धारमैया यांनी या ठिकाणी म्हटलं आहे.